लेकराला बघताना डोळ्यात पाणी जर आपल्या येतं, यापूर्वी सुद्धा ही घटना घे अशा घटना आपल्याकडे घडलेल्या आहेत. मागच्या एका वर्षभरातलं जर आपण बघितलं तर तेरा हल्ले झाले. त्यामुळे राज्य शासनानं हा पुढाकार घेतला पाहिजे. तातडीनं राज्य आपत्ती क्षेत्र हे करून एक skill manpower, special manpower ही या बिबट्यांच्या नियंत्रणासाठी राज्य शासनाने द्यायला हवी.
जुन्नर तालुक्यासाठी.
जुन्नर वन क्षेत्रासाठी, यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर चारही तालुक्यांचा
आपत्ती क्षेत्र जाहीर झाल्यावर नेमकी स्पेसिफिक काय प्रोव्हिजन असते?
आपत्ती क्षेत्र जाहीर झाल्यानंतर केरळमध्येही स्पेशल टास्क फोर्स करण्यात आलेली. त्या केरळमध्येही टास्क फोर्स केल्यानंतर डिस्ट्रिक्ट मॅजिस आपले कलेक्टर हे त्या टास्क फोर्सचे हेड असतात. त्यामध्ये जेवढी मॅनपॉवर त्यांना पाहिजे, म्हणजे वन विभागाला जर आता तुम्ही विचारलं तर आज त्यांच्याकडे मनुष्यबळ तोकडं आहे. हे मनुष्यबळ, स्किल मॅनपॉवर, तेवढं सफिशियंट मॅनपॉवर ही मिळते. त्यासाठी लागणारी जी साधन सामग्री असेल, म्हणजे नाईट विजन ड्रोनची कॅपॅसिटी असेल, फ्लॅश लाईट्स असतील, पिंजऱ्यांची संख्या असेल, या सगळ्या गोष्टी आणखी मोठ्या प्रमाणात वाढतात. हे वाढल्यानंतर आता बिबट रेस्क्यूची जी जागा आहे, जी बिबट रेस्क्यूची जागा अपुरी पडते, ती बिबट रेस्क्यूची जागा वाढली पाहिजे. कारण होतंय असं की सर्वसामान्य नागरिक सांगतात या भागात बिबट्या दिसला, वन विभाग पिंजरा लावतो, त्यामध्ये कधी बिबट्या सापडला तर तो पलीकडे जाऊन शेवटी त्यांना सोडूनच द्यायला लागतं. ते काही दिवसांनी परत आमच्याकडे दिसतं. आता या भागात जे झालं, या भागात माझ्या माहितीप्रमाणे दोन कब आणि मेल फिमेल चार बिबटे, तुम्ही आता दहा पिंजरे लावले, पण काही ट्रेस झालाय, ट्रेस झालाय. पण हे इफेक्टिव्हली करण्यासाठी जी जी मॅनपॉवर लागेल आणि साधन सामग्री, या दोन्ही गोष्टींचा वाढ त्याच्यामध्ये होईल, जेणेकरून जोपर्यंत बिबट प्रजनन नियंत्रण होत नाही, अल्टिमेट याच्यावरचा उपाय बिबट्याचं प्रजनन नियंत्रण करावंच लागेल. त्या दिवशी आपल्याकडे त्या बनकर ताई पाणी देत असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला, त्या त्यांनी खोल्याच्या दांड्याने बिबट्याला पळवलं. पण या गोष्टी वारंवार घडतात. ही दहशतीची वातावरण, लहान लेकरांना बाहेर पडायचंच नाही का बरं? साडेतीन फुटाच्या पेक्षा खाली जर त्यांना कुठलंही हे दिसलं, म्हणजे आपण माणूस आपण जरी काम करत असलं, त्या लहान लेकरू दिसलं तर ते हल्ला करते त्याच्यावर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.